एका पेपरच्या मदतीनं लाईट बिल कमी करा. दर महिन्याला येणाऱ्या लाईट बिलामुळे चिंतेत असाल तर हा व्हिडिओ तुमची चिंता कमी करणारा आहे. व्हिडिओमध्ये चिमूटभर मीठ आणि एक पेपर जो आपण काही लिहायला वापरतो त्याच्या मदतीनं तुमचं लाईट बिल अगदी निम्यापेक्षा कमी होणार आहे. एका पेपराच्या मदतीनं लाईट बिल कसं कमी होऊ शकतं असा प्रश्न तुमचा असणारच आहे, कारण की माहिती एकदमच नवीन आहे. याआधी तुम्ही असं काहीच पाहिलेलं देखील नसेल. चला तर मग माहिती घेऊयात की एका पेपराच्या आणि छोट्याशा मिठाच्या मदतीनं कसं होतंय लाईट बिल कमी. आता लाईट बिल हे जास्त काय येतं किंवा कमी कसं होतं याविषयी प्रत्येकाची मतं वेगवेगळी आहेत आणि याच्याविषयी तुम्हाला यूट्यूबवर देखील बरीच माहिती भेटेल. आता लोक बऱ्याच वेळा म्हणतात की तुम्ही लाईट कमी वापरा किंवा कमी वॉटेजेसचे लाईट घ्या, एल ई डी लाईट्स वापरा, कमी वॉटेजेसचे फॅन घ्या, कमी वॉटेजेसचे टी व्ही घ्या, जास्त स्टार रेटिंग असणारे उपकरणं वापरा, अशा गोष्टी तुम्हाला कुणीही सांगेल आणि जे प्रत्येकाला माहीत देखील आहे. पण आम्ही काय केलं, आम्ही थोडासा अभ्यास केला. आमच्या घरामध्ये आम्ही बघितलं की नेमकं कोणत्या वस्तूने सर्वात जास्त लाईट बिल येतं किंवा कोणत्या वस्तूमुळे लाईट बिलाचा आकडा वाढतो. तर आमच्या असं लक्षात आलं की फ्रीज. आता आपल्या प्रत्येक घरामध्ये फ्रीज असतं, ज्याला रेफ्रिजरेटर देखील म्हणतो. कोणाच्या घरात दोनशे लिटर, कोणाच्या घरात चारशे litre, capacity wise single door, double door असे फ्रीज असतात. पण कोणतंही फ्रीज जरी असलं तर त्याची जी काही लाईट वापरण्याची क्षमता ही फार मोठी असते. ते थ्री स्टार असू द्या, फाईव्ह स्टार असू द्या, तर त्याच्यामध्ये कॉम्प्रेसर असल्यामुळे ते मोठ्या प्रमाणात लाईट ओढतं. असं आमच्या लक्षात आलं की एक साधारण फ्रीज जरी असलं तर ते अगदी तीन ते चार युनिट, पाच युनिटपर्यंत दररोज त्या ठिकाणी लाईट वापरत असतं. मग आम्ही एक अशा टिप्स तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय की ज्या अगदी सोप्या टिप्स आहेत. ह्या टिप्स जर वापरल्या तर तुमचं लाईट बिल निम्यापेक्षा कमी होऊ शकतं. ह्या टिप्स फ्रीजच्या संबंधित आहे, पण या जाणून घेतल्यानंतर कदाचित तुम तुम्हाला देखील भरोसा बसणार नाही, इतकं बिल तुमचं कमी होईल. तर आता काय होतंय हे सगळ्यात आधी लक्षात घ्या की फ्रीजचा वापर करत असताना दोन गोष्टी ज्या आपल्याला काळजीपूर्वक लक्ष ठेवायच्या आहेत की ज्या आपण नेहमी चुकतो आणि त्यामुळे जवळपास दुप्पट बिल आपण भरत असतो. तर काय करायचं आहे, आता बऱ्याच फ्री आपण बघितो की जे काय फ्रीज आहे, फ्रीज वापरणारे लोक आहेत, तर त्याचा जो कूलिंग स्पीड आहे तो तो नेहमी फुल ठेवलेला असतो. आता तो फुल ठेवण्याची गरजच नाही आहे, तर तो नेहमी लो लेवल म्हणजे अगदी कमी स्पीडवर ठेवला पाहिजे. आता तुम्ही म्हणतो लो, मिडल आणि हाय म्हणजे असा काय एवढा फरक होणार आहे, त्यांनी काय एवढा फरक पडेल. तर आता प्रत्येक फ्रीजमध्ये एक कॉम्प्रेसर असतो. मग आता जर तुम्ही तुमचा जो कूलिंग स्पीड आहे तो जर फुल ठेवला तर जो कॉम्प्रेसर आहे तर तो कॉम्प्रेसर सातत्याने चालू होईल आणि जास्त वेळ नियमितपणे चालू राहील. मग हा तुमचा कॉम्प्रेसर जितका जास्त वेळ चालेल, जितक्या जादा वेळ चालू बंद होईल, तो तितकी जास्त लाईट वापरेल आणि तितकं लाईट बिल वाढेल देखील.
पण तो जर तुम्ही तुमचा कुलिंग स्पीड लोवर जर ठेवला तर कॉम्प्रेसर कमी वेळ चालेल, कमी अंतराने चालू होईल आणि लवकरात लवकर बंद देखील होईल आणि त्यामुळे तुमचं लाईट बिल कमी होऊ शकेल. मग आता तुम्ही म्हणाल की आम्ही कशाहून समजून घ्यायचं की आमचा फ्रीज जास्त लाईट ओढतोय, तर त्यासाठीच आम्ही एका कागदाची आणि एक मिठाची एक चाचणी तुम्हाला सांगतोय की ती त्याद्वारे तुम्ही तुमच्या फ्रीजमधून मोठं लाईट बिल वाचू शकता. आता दुसरी गोष्ट, भरपूर लोक काय करतात, फ्रीज जो आहे तर तो एकदम भिंतीला चिटकून लावतात, चिटकून बऱ्याच ठिकाणी किचनमध्ये जागा नसते, पण फ्रीज जर भिंतीला चिटकून जर लावला तर होतं काय, तर त्यासाठी तुम्हाला जे काही आपलं भौतिकशास्त्र आहे त्याचा कुलिंगचा नियम जाणून घ्यावा लागेल. काय होतं, एखादी गोष्ट ज्यावेळेस आपण फ्रीजमध्ये ठेवतो थंड होण्यासाठी तर त्यावेळेस त्या गोष्टीचं तापमान आणि फ्रीजच्या आतमधलं तापमान याच्यामध्ये फरक असतो. अर्थातच ती गोष्ट गरम असते फ्रीजच्या तापमानापेक्षा. मग ती जी काय गरमी आहे किंवा ती हीट आहे तर ती हीट ते फ्रीज बाहेर सोडत असतं वातावरणामध्ये. मग बाहेर सोडत असताना होतं काय, ते जर एकदम भिंतीला चिटकून ठेवलेलं असेल तर त्याला तेवढा स्पेस मिळत नाही किंवा तेवढं त्याला वातावरण मिळत नाही, त्यामुळे ते आतमध्येच बॉडीमध्ये ती उष्णता राहते. मग त्यामुळे कॉम्प्रेसर जास्त वेळ चालतो, कॉम्प्रेसर जास्त वेळ चालला की तो जास्त ऊर्जा वापरतो आणि गॅरंटेड तुमचं लाईट बिल वाढत असतं. मग यामुळेच तुम्ही तुमचा जो काय फ्रीज आहे तर तो भिंतीपासून क जा कमीत कमी दीड फूट अंतरावर ठेवला पाहिजे, जास्तीत जास्त तुम्ही लांबही ठेवू शकता. आता यानंतरची पुढची जी गोष्ट आहे तर ती नव्याण्णव टक्के लोक चुकीची करतात फ्रीज वापरताना, ती म्हणजे काय की तुमचं जे काय फ्रीज आहे, फ्रीजचा दरवाजा ज्यावेळेस तुम्ही उघडता एखादी गोष्ट काढण्यासाठी किंवा एखादी गोष्ट फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, दरवाजा उघडताना जर त्या रूममधला फॅन चालू असेल तर तुमचं लाईट बिल वाढतं, तुमचं फ्रीज जास्त लाईट ओढतं, तुमचा कॉम्प्रेसर जास्त चालतो. आता तुम्ही म्हणाल फॅन नुसता फॅन चालू झाले नाही आणि फ्रीजच्या लाईट वाढण्याचा काय संबंध, तर सोपी गोष्ट आहे, ज्यावेळेस तुम्ही फ्रीज उघडता आणि फॅन चालू असतो तर त्यावेळेस होतं काय की त्यातली जी गोष्ट तुम्ही बाहेर काढता त्या गोष्टीबरोबर गार हवा देखील, त्यातलं जे काय गार एअर आहे ती देखील बाहेर येते आणि गरम हवा त्याच्यामध्ये जे काय आहे प्रवेश करते आणि बंद केल्यानंतर त्या कॉम्प्रेसरला जास्तीत जास्त काम करावं लागतं आणि तुमचं लाईट बिल वाढत असतं. मग यामुळेच तुम्ही ज्यावेळेस काही गोष्ट ठेवायची असेल किंवा काढायची असेल तर त्या केसमध्ये तुम्ही त्या रूममधला फॅन बंद करायला पाहिजे आणि मगच तुम्ही दरवाजा उघडून त्या गोष्टी काढल्या पाहिजेत, ठेवल्या पाहिजेत, मग बंद केल्यानंतरच तो फॅन चालू केला पाहिजे. मग आता ह्या झाल्या काही सोप्या टिप्स. पण आता मग एक कागद आणि मिठाची जी काही टिप्स आहे तर ती कशी वापरायची, तिने कसं होईल तुमचं लाईट बिल कमी. तर आता काय होतं, सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे लाईट बिल वाढण्याचं फ्रीजमुळे ते म्हणजे एअरचा लिकेज किंवा गॅसचा लिकेज. आता काय होतं, जे काय फ्रीज आहे तर थ्री फ्रीज म्हणजे एक पॅकबंद डब्बा आहे जो अगदी एअर टाईट असतो, म्हणजे हवेचा कण देखील बाहेर येणार नाही इतकं पॅकिंग त्याला केलेलं असतं. म्हणजेच एका अर्थाने त्याचा दरवाजा जेव्हा बंद होतो त्यावेळेस आतली हवा बाहेर गेली नाही पाहिजे आणि बाहेरची आत आली नाही पाहिजे, म्हणजे एकदम एअर टाईट कंटेनर तो असतो. पण बऱ्याच वेळा काय होतं, जसजसा फ्रीज आपण घेतो चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, अगदी दहा वर्षापर्यंत आपण वापरतो, पण हळूहळू त्यातलं जे रब्बर आहे, पॅकिंग रब्बर आहे, ते खराब होत जातं. मग आता तुमच्या फ्रीजचा गॅस लीक होतो की नाही हे कसं ओळखायचं, तुमचं फ्रीज जास्त लाईट वापरतं का नाही हे कसं ओळखायचं, तर काय करायचं, एक पेपर घ्यायचा आहे. हा पेपर तुम्ही इथे बघू शकता. हा पेपर हे फ्रीजचा दरवाजा उघडायचा आहे आणि पेपर हा असा मध्ये ठेवायचा आहे आणि मग दरवाजा लावायचा आहे. अर्धा पेपर आतमध्ये, अर्धा पेपर फ्रीजच्या बाहेर अशा पद्धतीने असेल आणि हा पेपर ओढून बघायचा आहे. आता हा पेपर जर सहजासहजी निघाला, अगदी सहज जर निघाला तर समजून घ्यायचं आहे तुमच्या फ्रीजमधून गॅस किंवा आतमधली हवा लीक होत आहे. मग आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर काय होतं बऱ्याच वेळा गॅ जसे जसे फ्रीज जुने होतात तसे तसे जे काय रबर आहे त्याची पॅकिंग खराब होत चालते. या रबराला गॅस्केट देखील म्हणतात. मग तुम्ही एक गॅस्केट बदलू शकता किंवा तुमच्या फ्रीजची रिपेअरिंग देखील करू शकता. या व्यतिरिक्त अजून एक मिठाचा उपाय तुम्ही असा करायचा आहे की जे आपलं कूलिंग चेंबर आहे वरतील्या साईडला भरपूर फ्रीजमध्ये एक चिलिंग चेंबर असतो जिथे आपण बर्फ बनवण्यासाठी पाणी किंवा इतर गोष्टी अगदी चिल्ड होण्यासाठी ठेवत असतो. तर तिथे काय करायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे. त्या चाळणीमध्ये आपण जे मीठ खातो, बारीक पावडर मीठ, ते घ्यायचं आहे आणि ते असं चाळणीने तिथं पसरवून द्यायचं आहे. आता त्यांनी काय होईल की बऱ्याच वेळा आपण जे काय आहे तो बर्फ साठतो, बऱ्याच वेळा त्या चेंबरमध्ये भरपूर बर्फ साठतो आणि यामुळे हीट लॉस होत असतो किंवा जे काय आहे ऊर्जेचं प्रमाण जास्त प्रमाणात खर्च होत असतं. तर हे मीठ टाकल्यामुळे होईल काय की तिथे बर्फ होणार नाही. तिथं बर्फ झाला नाही त्यामुळे जे काय कूलिंग आहे ते अगदी प्रॉपरली होईल. वीज देखील याच्यामध्ये जास्त खर्च होणार नाही आणि त्यामुळे देखील तुमचं लाईट बिल वाचू शकेल. तर अशाच काही महत्त्वपूर्ण गोष्टी फ्रीजविषयी जर केल्या, काळजी घेतली तर नक्कीच तुमचं लाईट बिल वाचू शकतं.